हाय, नमस्कार माझ्या प्रिय चालक आणि वाहक मित्रांनो, तुम्हाला सप्रेम नमस्कार. आज तुम्ही चालक आणि वाहक कोणत्या परिस्थितीमधून जात आहात हे सर्वतः मला माहिती आहे. इतक्या अनेक कठीण परिस्थितीतून जात असताना तुम्ही तुमची जी मेहनत महामंडळाप्रती तुम्ही दाखवत आहात, मला असं वाटते हे सर्वस्वी कौतुकास्पद आहे. तुमचं जितकं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे कौतुक काही जाणकार व्यक्तींकडे आहे, महामंडळाला नाही. महामंडळ फक्त त्या चालक आणि वाहकाचं कसं शोषण करता येईल, कसं त्याचं रक्त पिता येईल, एवढीच भूमिका ठेवते. एस टीचा काही रोल नाही. महामंडळामधले जे काही चालक आहेत, म्हणजे अधिकारी वगैरे, हा त्यांचा एक सूडबुद्धी म्हणा किंवा असा प्रतिकात्मक सूड घेणे अशा प्रकारची ते वृत्ती आहे. असो, तुम्हाला सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन की तुम्ही या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही तुमचं व्यवस्थित मार्ग संक्रमण करत आहात. चालक चालकाच्या पद्धतीने, वाहक वाहकाच्या पद्धतीने. पण या सर्वांमध्ये आपलं कर्तव्य आणि दिलेलं उद्दिष्ट महामंडळाने हे तुम्हाला पूर्ण करायचं आहे. एखादा शेड्यूल असेल, तो कितीही किलोमीटरचा असो, यामध्ये येणारे जे अनेक सारे चित्रविचित्र आणि कठीण प्रसंग आहेत त्या सर्वांना तुम्ही समोर जाता, त्या सर्वांचा तुम्ही त्याचा पाठलाग करून किंवा त्या सगळ्यांना निभवून तुम्ही तुमचे मार्गस्थ मार्ग संक्रमण होता. हा एक अतिशय अभिमानाचा विषय आहे. परंतु आपल्या अधिकाराचं काय? आपण जे कर्तव्य करतो त्या अधिकाराचं काय? कारण तुम्हाला मनुष्य म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे भारतीय संविधानाने. आणि भारत बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काम करण्याचे आठ तास दिलेले आहेत. मग तुम्ही जेव्हा एखादं काम करता ते जर बारा तासाचं असेल.
तर तुम्ही तीन तासाचा ओव्हर टाईम तुम्हाला हा मिळायला पाहिजे. आठ तास मी काम केलं, तीन तासाचा मला ओव्हर टाईम दे, मी बारा तास काम केलेलं आहे. पण नाही, तसं नाही. एस टी महामंडळामध्ये हे सगळं वेगळं आहे, कारण ते शोषण ही जी भावना आहे, कुणाचं किती रक्त प्यायचं, कुणाचं किती प्यायचं, ही जी भावना आहे ही अतिशय तकलादू आणि नीच प्रतीची आहे. काय शोषण करता तुम्ही एका चालक आणि वाहकाचं? मला एक सांगा, आठ तासाची जर दिलेली ड्युटी आहे, मग हे ड्युटी तुम्ही बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये का नाही निर्माण करत? की समजा एखादा शिक्षक असेल किंवा एखादा सिंचन विभागातला असेल, पाटबंधारे विभागातला असेल किंवा वन वन विभागातला असेल किंवा महसूल विभागातला असेल, त्याला हे नियम का नाही लागू करत? मग हे जे महामंडळाचे नियम बनलेले आहेत ते अतिशय चुकीचे आहेत. एक तर तो माणूस आहे म्हणून तुम्ही पहिल्यांदा हे समजून घ्या आणि त्याला इतर डिपार्टमेंटप्रमाणे त्याचं काम तर खूप कठीण आहे, चालक आणि वाहक, इतर नाही, इतर ऑफिसमधले कर्मचारी नाही, नाही नाही, त्यांचं फुल ए सीमध्ये काम असते, कूलरमध्ये असते, त्यांचे जेवणाचे, हात धुण्याचे सगळे टायमिंग फिक्स असतात. पण चालक आणि वाहकाचं काय, त्यानं काय पाप केलं आहे का? त्यांना तुम्ही आठ तासाची ड्युटी घे, तुझी तो पुरा शेड्यूल असेल तेरा तासाचा, चार तास ओव्हर टाईम घे तुझा जो ठरलेला आहे तो. असं काय नाही करत. हा, आम्ही पंधरा मिनिटं देतो. का देता तुम्ही पर पंधरा मिनिटं? काय गरज आहे तुम्हाला? पूर्ण द्या त्यांना. असं नाही. एक शेड्यूल आहे नागपूर आणि इंदोर. मागच्या महिने मागच्या चार महिन्या अगोदर त्यांना हा पूर्ण शेड्यूल पंचवीस तासाचा दिला होता, पंचवीस तास ओव्हर टाईम ड्युटी सोडून. आणि परतवाड्यातल्या कर्मचाऱ्यांना म्हणतात, हा तुम्ही तीन तास घ्या. का कसं? हे तीनशे नव्वद किलोमीटर घेऊन चालले परतवाड्यावरून इंदोर, आणि ते दोनशे दहा किलोमीटर घेऊन राहिले.
कसं शक्य आहे? म्हणून ह्या ज्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण की यामध्ये चालकाचं आणि वाहकाचं शोषण होते आणि हे शोषण होऊ नये यासाठी सर्व जे चालक आणि वाहक आहेत त्या सर्वांनी एकत्र येण्याची अत्यंत नितांत गरज आहे. दोन शब्द वापरले, अत्यंत आणि नितांत, कारण आता नाही तर कधीच नाही. न्याय हक्कासाठी पाठबळ मिळावं किंवा न्याय हक्कासाठी आपण स्वतःच स्वतः न्याय मिळावा मिळवण्यासाठी बाबासाहेबांनी खूप सारे प्रयत्न केले. आपल्या घटनेमध्ये त्यांनी सांगितलं की तुमच्यावर जर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अन्याय होत असेल तर तो दूर करण्यासाठीही सुद्धा काही नियम आहेत आणि तुम्ही सुद्धा त्याचा प्रतिकार केला पाहिजे. बाबासाहेबांच्या नियमानुसार जर आपण या सर्व गोष्टीसाठी चालक आणि वाहक जर तुम्ही तत्पर असाल तर मला असं वाटते ही काही अशक्यप्राय गोष्ट नाही, हे सर्व शक्य आहे. एकीकडे मानवाधिकार आयोग असं म्हणतो की सर्व माणसांना समान वागणूक मिळाली पाहिजे, कुणावरही अन्याय होता कामा नये. न्यायव्यवस्था पण तीच म्हणते, शासन प्रणाली पण तीच म्हणते. सगळे जर एकत्रच जर म्हणतात मग अन्याय कसा होतो? खूप मोठा यक्ष प्रश्न आहे. मानवाधिकार, न्यायप्रणाली आणि शासन व्यवस्था जर तिन्ही जर एकच गोष्टी म्हणत असतील मग अन्याय करून कोण राहिला? हा यक्ष प्रश्न आपण स्वतः स्वतःलाच विचारायला पाहिजे. चालक असो की वाहक असो, सगळ्यात जास्त अन्याय अत्याचार फक्त चालक आणि वाहकावरच होते या पूर्ण महाराष्ट्रामध्ये. एस टीचा चालक आणि वाहक याच्यावरच होते, दुसरा कोणावरच होत नाही. सगळ्यांचं व्यवस्थित सुरू आहे. तुम्हाला काय वाटते, जिल्हा परिषदचा चपराशी, महसूल विभागातला चपराशी किंवा वन विभागातला चपराशी, इतर कोणत्याही डिपार्टमेंटचा चपराशी जरी पकडला तर पासष्ट हजारापेक्षा कमी नाही. मला दाखवा एस टीतला एक तरी मेहनत करणारा माणूस ज्याला पासष्ट हजार पगार आहे.
एखादा असेल सिनियरिटीनुसार झालेला, ज्याचं काही घेणं देणं नसेल या सगळ्या प्रकाराविषयी, ज्याचं एक वर्षही वेतन वाढ रोखलेली नसेल त्याचं असेल, मग असा एक तरी दाखवा. किती मेहनत आहे हो. अहो, जो घाटामध्ये एवढ्या कटाक्षानं गाडी चालवतो, सुंदररित्या आणतो, त्याला तुम्ही तुटपुंजे वेतन देता. त्याला म्हणतात भरगच्च वाढ झाली. आणि पेपरमध्ये खूप साऱ्या मोठ्या जाहिराती, न्यूजपेपरला, मी तर म्हणतो बीबीसी लंडनला द्यायला पाहिजे. हा, पंधराशे रुपयाची वाढ झाली आणि शासन व्यवस्थेमध्ये सांगतात हा हा आम्ही साडेसहा हजाराची. अरे चार वर्ष अगोदरचं काय सांगता, आज काय केलं ते सांग ना. हे नाही सांगत. चार वर्षात दोन हजार एकवीस ला जी वाढ झाली होती ती आज तुम्ही गृहीत धरून राहिले आणि माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणतात आम्ही साडेसहा हजाराची वाढ केली. कशाची केली तुम्ही साडेसहा हजाराची वाढ? ते तर रावते साहेब होते त्यावेळेस त्यांनी वाढ केली, तुम्ही थोडी होते त्यावेळेस. चुकीचं बोलू नका. ती पकडून नाही. तुम्ही काय केलं, तुम्ही दीड, अडीच आणि चार असं केलं. त्याला तुम्ही एकत्रितरित्या प्रसार माध्यमांसमोर जोडू नका असं स्पष्टपणे सांगा. आणि ते केली तर किती मोठी झाली, काहीच वाढ नाही झाली. इतरांच्या तुलनेत पहा काय वाढ झाली ती. म्हणून अशा प्रकारे कोणाचंही रक्तशोषण करू नका. मा आमचे जे चालक वाहक आहेत ते अतिशय सुंदररित्या त्यांचं व्यक्ती परिमार्जन करतात, त्यांचं अतिशय नियोजन करतात, अतिशय सलोख्याने ड्युटी करतात, त्यांचं कामगिरी बजावतात. रक्त पिऊ नका, कोणाचं रक्त पिऊ नका. कळकळीची विनंती आहे महाराष्ट्र प्रशासनाला आणि एस टी महामंडळाच्या प्रशासनाला, रक्त नका पिऊ. जो खरा का कामगार आहे त्याला त्याचं न्यायाचं हक्काचं मिळालंच पाहिजे. आणि जो मग तुम्ही ठीक आहे ना, मग तुम्ही यांचं तसंच राहू द्या एकदम कमी, बाकीच्यांचं ज्यांना वाढलेलं आहे, जे फक्त खुर्च्या तोळाचं काम करतात त्यांचं कमी करा, पण चालेल आहे कबूल, त्यांचं कमी करू शकता तुम्ही, हिंमत नाही, मग यांचं कमी नका, यांचं त्या समकक्ष आणा आणि त्यांना द्या, परिपूर्ण द्या, कारण ते हकदार आहेत त्या सर्व गोष्टीचे, त्या सर्व पगाराचे.
कारण त्यांचा तो मूलभूत भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे. आणि वेगळे जर ते काम करत असतील त्यांना त्यांचा परिपूर्ण मोबदला द्या. असं विभागून नका ठेवू. डी एमकडे वेगळे अधिकार, डी सीकडे वेगळे अधिकार, आणि त्याच्या डी टी ओकडे वेगळे अधिकार, एम डीकडे वेगळे, असं नका ठेवू. एकच अधिकार, जो खरी मेहनत करेल त्याला पूर्ण द्या, जो करणार नाही त्याचं कापून टाका पुरंच पुरं. का तुम्ही असं करत नाही? का काय वाटतंय तुम्हाला? कुणाचं रक्त पिण्यात काही मजा नाही. या व्हिडिओद्वारे माझ माझा सर्वांना नम्र विनंती आहे की कृपया असं करू नका. कुणाचं असं पोटतिडकीला मी सांगतो की कुणाचा असा विध्वंस करू नका, सगळ्यांना समान न्याय हक्क द्या आणि कुणाचं असं जाणून बुजून नुकसान करू नका. मला खरंच असा अभिमान वाटते, पुनश्च एकदा सांगतो की चालक आणि वाहक अरे एकशे बारा एकशे पंधरा सवाऱ्या नेतात, त्याची कॅपॅसिटी स्टँडिंग राहून फक्त पंचावन्न आहे, ते डबलपेक्षा जास्त नेतात. मग किती कुतूहल करावं, किती महान मोठं काम आहे. आणि मग तुम्ही एवढ्या मोठ्या सवलती देता आणि मग म्हणता हा एखादा कंप्लेंट करते आणि ह आम्हाला घेतलं नाही, आम्ही लेखी कंप्लेंट देतो आणि त्याची कंप्लेंट तुम्ही घेता आणि हा एवढा वाहून नेऊन राहिला याचं काय? म्हणून असं करू नका, हे सर्वथा चुकीचं आहे. याविषयी फार मोठा उद्रेक होईल, हे पहिल्यांदा नीट समजून घ्या अधिकार अधिकारी मंडळीनं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना. माझी अशी विनंती आहे की जो ज्याचा अधिकार आहे तो त्याला द्या आणि त्याचं शोषण करू नका. आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा अवश्य भेटूया आणखी पुढल्या एका नवीन विषयासह. तोपर्यंत.